बार्शी तालुक्यातील भोयरे गावात पाटील भावकीत वाद झाला. हा वाद शेतीच्या वाटेच्या वादातून झाल्याचं समजतंय. किसान पाटील, सागर पाटील आणि सिंधू पाटील हे कामानिमित्त शेतात गेले होते. शेतातून घराकडे परत येताना त्यांच्यासोबत जे काही घडलं त्यानं संपूर्ण सोलापूर हादरून गेलंय. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सोलापूरच्या बार्शी तालुक्यात ही घटना घडली आहे. किसन पाटील आणि सौदागर पाटील हे काका पुतणे आहेत. या काका पुतण्यांमध्ये शेतीच्या बांधावरून वाद सुरू होता. हा वाद तेवीस डिसेंबरला फारच टोकाला गेला होता. त्याचं झालं असं की चुलता किसन पाटील त्याची बायको आणि मुलासह बांधावरून बैलगाडीनं येत होते. ही बैलगाडी पुतणा सौदागर पाटील याला कळताच तो दोन महिलांसह घटनास्थळी पोहोचला. त्यावेळी पुतण्यानं चुलता किसन पाटील, सागर पाटील आणि सिंधू पाटील यांना दमदाटी करत शिवीगाळ केली. यानंतर आरोपीनं पोटात चाकू खुपसून चुलती सिंधू पाटील आणि चुलत भाऊ सागर पाटील यांचा खून केला. या घटनेत आरोपीचे चुलते किसन पाटील हे गंभीर जखमी झाले. त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी आता बार्शी तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीनंतर सौदागर पाटील, सोनाली पाटील, निर्मला पाटील यांच्या विरोधात बार्शी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आतापर्यंत पोलीस ठाण्यात शेतीच्या वादाची महसूल अथवा पोलीस तक्रार दाखल करण्यात आली नव्हती. मात्र हा प्रकार पाटील भावकीत शेतीच्या वादावरून हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती आहे.